तर स्वागत करते मी आजच्या माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये. व्लॉग नक्की बघा. हा व्हिडिओ मी दोन दिवस लेट पोस्ट करते, कारण माझ्या गावी थोडा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नाही. सो हा व्हिडिओ आहे गोकुळाष्टमीचा, जी दोन दिवसाआधी आपली जी गोकुळाष्टमी झाली आहे त्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट केला होता, पण मला तेच नेटवर्कच्या इश्यूमुळे नाही व्हिडिओ अपलोड करता आला. सो मी आज करते आहे. तर आमच्याकडे गोकुळाष्टमीची पूजा ही कशी केली जाते, कशी साजरी केली जाते, तर मी थोडंसं तुम्हाला या व्हिडिओतून दाखवते. माझं घर जु जुनं मातीचं घर असल्यामुळे आमच्या घरात शेणाची जमीन आहे. सो पूर्ण देवघरामध्ये शेण व्यवस्थित सारवून घेऊन त्यावर रांगोळी काढून पाटावरती या गवळणी आणि गाय, भटजी असं यांना आणलं जातं आणि त्यांना पाटावरती बसवून त्यांची पूजा केली जाते. इथे आमचं देवघर आहे. देवघरात विठ्ठल रुक्मिणी आहेत आणि शंका आहेत, त्यांची पण छान सकाळी सकाळी पूजा करून घेतलेली. सगळ्यांना जास्वंदाची फुलं ठेवली होती. आजच्या दिवशी जास्वंद पण खूप जणं वापरतात ह्या पूजेसाठी. सो इथेही गोकुळांची पूजा झाली होती आणि बघू शकता इथे ही जी पानं आणि जी फुलं ठेवली आहेत ह्यांना ही जी पाच प्रकारची असतात, मला नेमकी नावं आठवत नाही आहेत, तुम्हाला माहिती असतील तर नक्की सांगा. इथे मी केळीचं पान घेऊन आली होती, कारण घावणे बनवायचे होते, घावन. तर मी इथे तांदूळ भिजत घातले होते आणि तांदूळ तुम्हाला आदल्या दिवशी रात्री भिजत घालावे लागतात, कारण ते सात ते आठ तास जर तांदूळ व्यवस्थित भिजले तर ते मिक्सरला छान वाटले जातात आणि घावणे एकदम छान मऊ आणि लुसलुशीत येतात. तर मी इथे मिक्सरला हे तांदूळ लावून घेत होते. तर मिक्सरला लावून घेताना तुम्हाला जास्त पाणी नाही घालायचं आहे, अगदी थोडं पाणी घालून हे तांदूळ आहेत ते लावून घ्यायचे आहेत. जेणेकरून काय होतं की जेव्हा तुम्ही घावणे काढता तेव्हा त्यामध्ये जर तांदळाचे कण राहिले तर ते पीठ नीट वाटलं जात नाही आणि मग घावणे नीट येत नाहीत. सो इथे मी हे पीठ बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही असं मी वाटून घेतलं होतं. घावणे बनवताना नंतर तुम्हाला चवीनुसार मीठ तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि पीठ हे ते पातळ करताना त्यामध्ये किती पाणी ॲड करायचं आहे हे तुमचं तुम्ही ठरवायचं. तर इथे आई घावणे बनवायला सुरुवात करणार होती आणि आजच्या दिवशी घावणे बनवले, कारण काकीने आमच्या आंबोळ्या बनवल्या होत्या. सो आजच्या दिवशी कृष्णाचा जो मान आहे नैवेद्याचा तो आंबोळ्या आणि शेगलाची भाजी याचा आहे. तर तिने नैवेद्य दाखवला म्हणून आईने घावणे बनवले होते. आणि घावणे असंही सणावाराला बनवले की आमच्या घरात खायला कोणालाच कंटाळा येत नाही. सो आईने कधी विचारलं की काय खायचं आहे तर पहिलं तोंडात येतं की घावणे बनव. सो आईने इथे भिड्यावरती घावणे बनवले होते. बहुतेक वेळेला आपण जेव्हा मुंबईत असतो तेव्हा सगळ्यांकडेच भिडं नसतं, तर प्रत्येकजण काही भिड्यावर घावणे करणं हे प्रत्येकाला शक्य नाही होत. सो नॉनस्टिकच्या तव्यावरती पण होतात, पण जे भिड्यावरच्या तव्याचे घावणे खाण्याची मजा आहे ना ती नॉनस्टिकच्या तव्यावरती बनवलेल्या घावण्यामध्ये नाही आहे. तर असे इथे आम्ही के केळीच्या पानावरती घावणे उतरवून घेतले होते थंड होण्यासाठी. इथे शेगलाची भाजी बनवली होती आणि इथे मी नारळ घेतला होता, कारण घावण्याबरोबर नारळाचं दूध असतं जे आपल्याकडे कोकणात फार आवडीने आणि खूप आवडीने खाल्लं जातं. आपली ही इकडची कोकणातली पद्धतच आहे, जिथे घावणे आहेत तिथे नारळाचं दूध हे असणारच. खूप छान वाटतं हे कॉम्बिनेशन आणि खायला पण खूप छान वाटतं. तर इथे मिक्सरच्या भांड्यातून खोबरं थोडंसं वाटून घेतलं होतं, खूप जास्त नाही पण अगदी एक ते दोन आट्यावरती तुम्हाला हे खोबरं वाटून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं पाणी घालून. आणि ते नारळाचं जे खोबरं आहे त्यामध्ये पाणी घालून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. नंतर आप तुम्हाला हवा तेवढा गूळ गोडीला आणि वेलची पावडर घालून घ्यायची आहे. हे सगळं मी ढवळून घेतलेलं, पण गूळ विरघळायला थोडा वेळ लागतो, कारण दूध हे म्हणजे नारळाचं दूध हे रूम टेम्परेचरवर असतं, त्याच्यामुळे मग थोडंसं गूळ विरघळावा पटकन, म्हणून मी थोडंसं मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं ते गॅसवर गरम केलं होतं. आणि ते बघू शकता थोडंसं गरम झाल्यानंतर अगदी गूळ त्यात पूर्णपणे मिसळून गेला आणि वेलची पूडची पण चव खूप छान येते असं. तर असं हे नारळाचं दूध बनवून झालं होतं. इथे काकीने कृष्णाला नैवेद्य दाखवला होता, काळ्या वाटाण्याची भाजी भाजी शेगलाची भाजी आणि पुरी. बरीच जणं म्हणजे आपल्या परंपरेनुसार शेगलाची भाजी आणि आंबोळ्या हा आजचा नैवेद्य आहे. आणि इथेही अशी छान पूजा झाली होती करून आणि नैवेद्यही दाखवला होता. तर अशी आजची गोकुळाष्टमी आमची साजरी झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.